आज आपण school portal वर विद्यार्थी सुरक्षा माहिती साठ प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आपल्याला द्यायची आहेत. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, याला या ठिकाणी फक्त school portal एवढं टाईप करा किंवा याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. या school portal या ठिकाणी मी क्लिक करतो. जी पहिली साईट येते पहिली साईटला या ठिकाणी मी क्लिक करतो. इथं आल्यानंतर हे जे तुम्हाला हे तीन रेषा दिसतात, तीन रेषाला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि डिपार्टमेंट युजर link याला या ठिकाणी मी क्लिक करतो. मध्ये school portal आहे बघा, school portal या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी आता बघा नेहमीप्रमाणे आपण या ठिकाणी युजर I D, password आणि कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा, हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो आणि लॉग इन होतो. बघा लॉग इन झाल्यानंतर आपल्याला विद्यार्थी सुरक्षा form हे न्यू टॅब या ठिकाणी आलेले आहेत, याला या ठिकाणी क्लिक करूया आणि आपली शाळेची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. नंतर बघा प्रत्येक बाबीची साठ संक्षिप्त उत्तर लिहिणे अनिवार्य आहे, म्हणजे
म्हणजेच यस ऑर नो ला क्लिक करावे.
आवश्यक असेल तेथे थोडक्यात माहिती नमूद करावी, म्हणजे प्रत्येक माहिती आपल्याला भरायचीच नाही, म्हणजे यस ऑर नो करायचं, परंतु या ठिकाणी प्रत्येक माहिती भरायलाच पाहिजे अशातला भाग नाही. हे
दहा दहा प्रश्न घ्या आणि समोरील होय किंवा नाही यावर क्लिक करा आणि खाली सेव्ह ऑप्शन आहे, सेव्हला क्लिक करा.
या बॉक्समध्ये तुम्ही टाईपही करू शकता थोड्या प्रमाणात. हे दहा दहा प्रश्न घ्या आणि सेव्ह करा, दहा दहा प्रश्न घ्या आणि सेव्ह करा. मी या ठिकाणी सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी दिलेली आहेत. आता मला या ठिकाणी finalize करायचे आहे. बघा कुठं कुठं प्रॉब्लेम असा येऊ शकतो. उदाहरणार्थ बघा या ठिकाणी एकोणचाळीसचा प्रश्न असा आहे. समजा आता एकोणचाळीसचा प्रश्न या ठिकाणी बघा, शाळेने वाहतूक सुरक्षा गृह व्यवस्थापन तसेच उपहारगृह यासाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे का, या ठिकाणी मी होय म्हटलेलं आहे. आणि माझी जिल्हा परिषद शाळेत शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या देण्यासाठी दोन स्त्रियांची नेमणूक केलेली आहे. या ठिकाणी माझे उपहारगृह म्हणून मी शालेय पोषण आहारच्या दोन स्त्रियांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, त्यांची तपासणी झालेली आहे, असं दोन संख्या या ठिकाणी सांगितलं दिलेलं आहे. या, या ठिकाणी मी दोन संख्या लिहिलेली आहेत. या ठिकाणी अशी सर्व माहिती भरून घ्या. भरल्यानंतर बघा कुठं कुठं परत काही भरल्या जात नाही. तर बघा आता हे सर्व माहिती भरल्यानंतर आता आणि काही मुद्दे या ठिकाणी क्लिक होत नाही. उदाहरणार्थ बघा हे क्लिक होत नाही, हे हे पण देखील होत नाही. या ठिकाणी बघा एच एमचं पूर्ण नाव लिहा आणि एच एमचं या ठिकाणी मोबाईल नंबर टाईप करा आणि सेव्ह करा. प्रत्येक गोष्ट चार चार मुद्दे घेऊन दहा दहा मुद्दे घेऊन अगोदर सेव्ह करा. होय नाही टाईप करा, होय नाही लगे या ठिकाणी क्लिक करा आणि सेव्ह करत चला. आता या ठिकाणी सर्वात शेवटी बघा मला finalize करायचं आहे, finalize या ठिकाणी क्लिक करतो. तर या ठिकाणी कृपया खालील प्रश्नासाठी होय नाही लागू नये यापैकी एक पर्याय निवडा, याला ओके करतो.
आता जे मला सोडवायचे आहेत बघा, आता मी जे माझे सोडवायचे राहिले असतील ते ते या ठिकाणी हायलाइट मध्ये दाखवलेले आहेत. तुम्ही तुम्हाला मी दाखवतो बघा आता या ठिकाणी. तर बघा हे मला हे मी या ठिकाणी सोडवलेलं नाही म्हणून या ठिकाणी असं आलेलं आहे. तर बघा महिला तक्रार निवारण समिती जमा बैठक होत आहे का, याला ठिकाणी होय करतो. महिला तक्रार निवारण समिती बैठकीचे इतिवृत्त ठेवण्यात आले आहे का, या ठिकाणी याला होय करतो. आता सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले नाही, या ठिकाणी मी नाही निवडलेलं आहे, अजून बसवण्यात आले नाहीत परंतु लवकरच बसवणार आहे असं या ठिकाणी मी टाईप केलेलं आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही सीसीटीव्हीची संख्या लिहिलेली आहे शून्य. हे सर्व आता जे भरायचे राहिलेले बघा, हे सीसीटीव्ही आमच्या शाळेत नाही त्याच्यामुळे खालचे बघा एकोणतीस, तीस, एकतीस, हे बत्तीस आपोआप या ठिकाणी भरल्या जात नाही. ते सर्व आता या ठिकाणी मी भरलेले आहे. आता तुम्ही पाहिलं बघा या ठिकाणी मी सखी सावित्री समिती दरमा बैठक होत आहे का याला होय करतो. याबाबत अभिलेख किमान सहा महिन्यासाठी जतन करून ठेवण्यात आले का, याला या ठिकाणी होय करतो. आठवड्यातून किमान दोन वेळा तक्रार पेटी उघडण्यात येते का, याला ठिकाणी होय करतो. तक्रार पेटीमध्ये प्राप्त तक्रारी अनुषंगाने करण्यात आलेल्या कार्यवाही याची लेखी नोंद ठेवण्यात येते का, याला ठिकाणी होय करतो. आता बघा आता एकदा तपासून घ्या. आता या ठिकाणी मी सर्व भरलेलं आहे. जे मला जे मला भरल्या जात नव्हते तर मी फायनलाइज केले आणि फायनलाइज करताना या ठिकाणी मला त्यांनी सूचना दिलेली आहे. हे लाल रंगात या ठिकाणी परत म्हणजे मी याला क्लिक करू शकलो. आता या ठिकाणी मी फायनलाइज करतो. सर्व या ठिकाणी प्रश्नाचे उत्तर द्या. या बॉक्समध्ये तुम्हाला असं वाटलं तर या ठिकाणी आवश्यक असेल तेव्हाच त्या ठिकाणी टाईप करा आणि फायनलाइज करा. या ठिकाणी आपण मुख्याध्यापकाचं नाव लिहिलेलं आहे, एच एमचं मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि फायनलाइज आता या ठिकाणी मी फायनलाइज करतो. फायनलाइज या ठिकाणी मी क्लिक करतो. कृपया खालील प्रश्नांचे होय किंवा नाही यापैकी एक पर्याय निवडा. याला या ठिकाणी ओके करतो. परत माझं काहीतरी राहिलेलं आहे. सखी सावित्री हे राहिलेलं माझं सखी सावित्री समितीच्या बैठकीचे नेतृत्व ठेवण्यात आले आहे का, याला ठिकाणी होय करतो. परत राहिलं का असं चेक करून घ्या आणि याला मी या ठिकाणी फायनलाइज करतो. बघा आता फायनलाइज करताना परत जसं आपण मुख्य मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा त्याचं फायनलाइज केलं होतं त्याच पद्धतीने या ठिकाणी आलेले आहेत. आपला जो मोबाईल नंबरवर एक ओटीपी जात असतो तो ओटीपी या ठिकाणी टाका. आता मी हे सकाळीच व्हिडिओ बनवत असल्यामुळं आता आमच्या मुख्याध्यापकाला एक ओटीपी गेली असेल ती ओटीपी या ठिकाणी मी भरणार आहे. इथं फक्त दोन मिनिटाचाच कालावधी आहे, या ठिकाणी मला ते शक्य होणार नाही. या ठिकाणी ओटीपी भरा आणि सबमिट करा. सबमिट केलं की या ठिकाणी आपली ही प्रोसेस या ठिकाणी पूर्ण होऊन जाते. अशा पद्धतीने आपल्याला हे अशा पद्धतीने आपल्याला ही विद्यार्थी सुरक्षा school portal वर भरायचं आहे. आजची अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजची शेवटची तारीख आहे, परंतु काल देखील दिवसभर आपण प्रयत्न करून देखील लॉग इन होत नव्हतं. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.